हा वैशाली शिरसाट म्हजो माई मोगाचो हो योकार आज हांव काळ्या वाटण्याची सुकी भाजी करतले म्हणून हावे धुवन राती भिजत घातिल्ले आणि मीठ घातिल्लेलं आता तातून मसाला म्हटल्यार इल्ले सुके खोबरे आणि ओले हे सोय ती भाजून घेवप तातूंत इल्लें लवंग मिरी आणि कोथमीर पयलीं भाजून आनी आणि ओली ही जी सोय आसा ती बी तातून भासतना घालप आणि हे वाटप करून दवरप आता हो गोडा मसाला तातून घालता तुमका जाय गरम मसाला घाल्या जाता कारण तातून आम्ही आता कांदो टोमॅटो न घालता अशीच सुकी भाजी ही आपण चपाती बरोबर पवा बरोबर डोस्या बरोबर सकाळी सुद्धा खाऊ येता तर ती हांव तुमकां आता करून दाखयता फक्त कितें करप हे आणि परत तोपान घालून उकडून घेवप मातशें आनी थोडे वाटे स्मॅश करून घेवप इ बारीक करून घेवप म्हणजे ग्रॅव्ही बरी जाडशी जाता आणि टेस्टी लागता तर तें हांव तुमकां आता करून दाखयतां गॅस ऑन केल्लो आसा आता हे वाटाण उकडिल्ले असा ते थोडे घालपचे पण आणि अर्धे स्मॅश करून घालू जा मिजुंदी आता हे वाटाणे स्मॅश केले असा पण ते घालप आणि इले उदक घालप ह उदक घालता आणि शिजून शिजत दवरप आणि हे जे वाटप असं न्ही ते वांगडाच घालत हे असे घालून घेत या हातून वाटपान वाटना इल्ली आमटण घालप असता आणि इल्लो भाजको मसाला म्हणून काहीच ना इथं लवंग मिरी जाय जे बायफळाचा तुकडा आणि खसखस हांवें चड मसालो कित्याक भाजूंक ना म्हजो गो गोड मसाला उभय आसा तो पण हांव तातूंत घालता म्हणजे गोड्या मसाल्यानं सगळे सामान असता लागून हे करता तर हे असे मिजुणी मागीर तातून इल्ले मीठ घालता जालो मागीर तर आता शिजुंदी आतां असे शिजता तातून इल्ली फोडणं घालू जाय हिंग आणि सासवां आणि करीपत्ता हे असे शिजता मातशें हे मशी आणि माड जाय हे जाड जी आता ही फोण्णां केली सायबर ती फोण्णां अशी तातून घालता आणि इले चवी पुरते मीठ घालता हे बात जाड जानी थोडे चवी पुरते मीठ घालता आणि हे धवळून घेता ही अशी सुकी भाजी जाल्ली असा आणि मशी राहून गॅस बंद करता आता गोड इल्लेशे गोड घालप आणि हे असे धवळून आता सुकी भाजी असा आता इन्स्टंट अशी भाजी तुम्ही की करू येण इल्ली सुके खोबरे आणि ओली सोय अशी हे करून इंस्टंट लगेच्या लगेच हे अशी भाजी करू शकता तर ही आता भाजी झाली असा तरेन या काळ्या वाटण्याची सुकी भाजी जाल्ली असा ही जर तुमका रेसिपी आवडली असा जाल्यार तुम्ही लाईक करा शेअर करा योग्य तू कॉमेंट्स लिया थँक्स फॉर वॉचिंग माय दिस व्हिडिओ